हाय फॅमिली.
सोल पटापट.
हाय.
हाय.
टाकलं त्यांनी.
आणि वर्षाचा वार्षिक कार्यक्रम चालू आहे आमच्या इथे.
<laughs>
बघा, नवीन मेंबर पण आहेत चिंच सोलायला आणि या ताई आल्यात
हो, दोघी दोघी लावल्यात.
दोघी दोघी लावल्यात.
मदतीला, रंजिता, ओवी. चिंच पाडण्यापेक्षा कठीण आहे चिंच सोलणं आणि चिंचेचं गोळे करणं आणि चिंचुके काढणं.
काढणं.
आता मजा बघायची.
<laughs> हो, हा साफ केलं.
आई दाखव एक चिंच दे नाही, सोललेली सोललेली दे ना.
सोललेली आहे.
हा टाटा. हा मग खा.
<laughs>
कशी आहे?
आंबट का गोड?
गोड आहे ना? धर खा. खा रे बाबू, बाबू
नाही नाही
नाही नाही,
लॉलीपॉप, बाबू लॉलीपॉप धर, लॉलीपॉप करते बरं
नाही.
त्याला कळालंय ते आंबट आहे.
त्या दिवशी भावेशने असंच केलेलं तिला.
बाबू. चॉकलेटचा लॉलीपॉप धर. आले माझे सोनूला ते.
हातात पण नाही घेत, हातात पण घेत नाही.
चिंच सोल लवकर.
दे.
नाही.
धर.
तोंडात नाही घालायचा. हा झाली, एवढीच राहिली.
तर चिंच पाडल्यानंतर चिंच सोलतात, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस आहे त्याच्यामधला गोळा काढणं, चिंचोका काढणं. दाखवा हे चिंच, हे बघ.
चिंच का, हे चिंच घे.
आता हे सुकवणार नाही.
नंतर मग ह्याच्यामध्ये थोडी हा थोडीशी उन्हात सुकली ना की मग ह्याच्यामधला चिंचोका काढला जातो.
हा आता सुकवायला लागेल जरा, ऊन यायची वाट बघते.
ओ सोनू, ओ शेतकरी,
सलपट नाही खायचं. हो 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 हो,
बाबा तिला आजी तिला छोटासा दे.
हे घे. नको तोंडात घालील, जरा मोठा पाहिजे. थांब बाबू, थांब, दाब दाब.
शेतकऱ्याची पोरगी आहे ती.
मग पोरी पण लावल्यात ना कामाला, मी दोघी दोघी कामाला लावल्यात.
नाही नाही म्हणजे नाहीच.
घे
आणि कल्याणी पण आलेली आहे आता.
चला. ते नाही खायचं, ते कसं खाता येते का तुला? हा
बाबा गोड आहे, ही गोड आहे, ही गोड आहे. हा अच्छा, अरे गोड आहे ना, धर ना. ए चलो गोड आहे, हा, खा.
मी ट्राय करू,
तू कुठे बसशील?
घे तुम्ही.
तिथे बसते काय?
मी टेस्ट करू.
हा कर
तिथे बस.
बस तू पण बस.
ना टेस्ट.
होय, तू काय करतेस? टेस्ट कर, टेस्ट कर बघू.
पहिल्यांदा पहिल्यांदा हा चालू
हा बघू रिॲक्शन तुझी.
आवडली आवडली आवडली. वाव,
आंबट आहे,
आंबट आहे, आंबट आहे, आंबट आहे.
आंबट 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 आहे.
दीदी कशी बोलते? आंबट आहे,
येत तोंडात पण नाही घालत.
जास्त आंबट आहे.
जास्त आंबट आहे.
ठीक आहे तुला.
हा ती घे तुला मोठी मोठी.
माझ्याकडे बाबूसाठी एकदम छोटूशी आहे.
हम्म. गोड आहे.
नाही आंबट, खोटं बोलते ती, आंबट आहे.
आंबट, जाम आंबट. आपली चिंच म्हणजे जाम आंबट.
ठीक आहे ना.
दरवर्षी बरी पडते, यंदा चिंचच नाही पडली. यावर्षी चिंच.
मस्त करते का बाबू?
आणि तुम्हाला माहिती नसेल तर चिंच सोलणं तर कोणाला पण जमेल, चिंचेतला चिंचुका काढणं ना सगळ्यांना जमत नाही.
चिंचोका काढायला बरं का का सोपा का कठीण?
सोपं आहे.
सोपं.
सोपा सोपा आहे.
वा, गेल्या वर्षी आईने वॉचमॅनला लावलेला, वॉचमॅनला जमतच नव्हतं,
मग मग नाही, मोरलीनी करते का तू? ठोकठोक मोरलीनी करते ना.
नाही मोरलेली.
नाहीतर असं ठोकून पण काढतात चिंचोका.
ही टेंबोड्यातली आहे, आपल्या पूजाताईनी पाठवून दिलाय.
हम्म.
दुपारी आता जाते घरी ना, अजून दोघी तिघे आणणार आहे ती, लवकरच जाते.
इथे ह्याचं काय चाललंय? ओ हॅलो, ओ
काय काय केलं टोटल?
ओय, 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 ओय.
ओ ताई साहेब, हॅलो हॅलो.
जे खायला देईल ते नाही खाणार. हा, केवढ्या कामं करतात बघ ना. वा वा वा.
हा परवडणार नाही माणूस.
हा,
नाही कल्याणी, नाही, हा नाही परवडणार.
ते ते तोंडात घालायचं काम करतंय फक्त.
मी काम करते, ही नाही काम करत.
तू बरोबर आहे.
हो.
हा कर. तू मोठी दीदी आहे ना, मग तुला
तू चिंचा खा धर.
जो
शिकावंच लागणार.
अरे ना,
जो जास्त काम करेल ना उभी, त्याला चिकन लॉलीपॉप, आणि जो कमी काम करेल त्याला चिंचेचा लॉलीपॉप.
हा
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, आज गुरुवार आहे,
हा,
आज नाही, उद्या देईन, परवा देईन, आज थोडंच खाणार आहेस तू.
आज गुरुवार तुझ्या लक्षात आहे का वार?
लक्षात आहे तुला. सकाळी थेपला खाल्लाय ना.
कल्याणी, कल्याणीचा बर्थडे येतोय पा-, चार पाच दिवसामध्ये.
हो.
कल्याणी मग काय प्लॅन?
प्लॅन बघूया आता.
गिफ्ट क्या चाहिए
गिफ्ट
बोलो.
त्याचे पिक्चर बघायला जाऊया.
हा
होंडा की गाडी
हे
पिक्चर बघायला जाऊया.
पाहिजे.
हे हे कुठे ठेवायचं?
ए बाबू काय करतोस? ए सोनू,
ए ची बाबू ना ना.
काल आम्ही रात्री सव्वा बाराला आलो, तिथपण वाट बघत होती आमची, कधी येतात भेटायला.
हो ना, दोन वाजता झोपलाय ती रात्री, कल्याणी
हो का?
हो हो दोन वाजता.
सांगते.
त्याच्यामुळे व्हिडिओ पण नाही केला कालचा, कारण आम्ही बाहेर गेलो होतो. आणि मंडळी थायलंडच्या दोन सीट्स आहेत एक्स्ट्रा ॲड झालेले आहेत, तर कोणाला जर यायचं असेल थायलंडला रंजितासोबत तर कॉल करा nine one seven zero seven zero three nine seven झिरोवर. फक्त दोन सीट शिल्लक आहेत शेवटच्या, ज्या एक्स्ट्रा आता ॲड झाल्यात, तर पटकन कॉल करा. आणि पासपोर्ट असेल तर कॉल करा. खूप कॉल मला कॉल आले की दादा पैसे ट्रान्सफर करतो, आणि विचारलं पासपोर्ट तर म्हणे पासपोर्ट नाही, तर पासपोर्टशिवाय बुकिंग होणार नाही. तुमचा पासपोर्ट रेडी असेल तर नक्की कॉल करा. नंबर आहे nine one seven zero seven zero three nine seven zero. हिचा पण पासपोर्ट नाही आहे म्हणून ही पण नाही जाऊ शकत.
माझा आणि प्रसादच आहे.
हा, तर आता झाली थोडी मोठी, थोडी अजून होऊ दे, मग यांचा पण पासपोर्ट काढून घेऊ.
जाईल.
आपल्याकडे वेळ आहे एक वर्षाचा, कारण तिला दुसऱ्या बर्थडेचं सरप्राईज.
पण बाजूला घे, लांब घे तिला.
तिला मागे घे, मागे ते बघ तोंडात
काय काय झालं, काय झालं
तोंडात काय घातलंय बघ,
टाकताय.
दाखवा सोनू, काय केलं सोनूल्या?
ते बघ. तिला पण एवढी कामं करायची आहेत बघ.
ए सोनूल्या,
हे ते टाक टाक त्याच्यात.
टाक टाक
तो आणि तोंडात बोट घाला,
अगं पण तिला काम करायची इच्छा आहे तर का
बघ का तोंडात काय कल्याणी हात टाक.
तर तोंडात बघ भरलंय ते.
काय म्हणताय
सालं सगळे घेतले ती टाकते तोंडात.
चिंचा?
तर काय
चिंचा चिंचाची चाल.
चिंचाची साला का चिंचा खाते ते चाललं असतं.
ते चिंच घातली तोंडात का ती खात नाही नसाला खायला.
पण लहान मुलांना ना खरी मजा ह्याच्यातच येते, आहे का नाही?
खरी गोष्ट आहे.
हा. अरे असं जर एवढं झाडलेलं असते तर अशी अशी काढते कचरा.
बाबा पाठीवर
हा ना?
हो.
पाठीवर
ओवी काय करायची का
एवढूशे एवढूशे दाणे असे असे
ओवी ओवी पण अशी अशी करायची, अशी अशी.
अशी? अच्छा,
हा.
काय खाली
पाठीवर.
हाय फॅमिली.
ओवी छोटी होती ना तर काही खाली ठेवायला नको ना, तर ते एवढूस पण का असं असं तांदळाचा दाणा पण असेल ना तो पण असं चिमटीत धरणार आणि तो टाकणार तोंडात.
ए, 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 ए.
म्हणजे आपण शोधायचा आणि काढायचा बाहेर तिच्या तोंडातून.
हसते बरं कशी.
<laughs>
ओवी
काहीच खाली नाही ठेवायची, कंटिन्यू तिला ते तिच्या चटईवर टाकून ठेवायची सरळ.
ओवी खूप कमेंट देत आहेत का ओवी पार्लेजीच्या त्या मुलीसारखी दिसते
आणि आणि बारीक दिसते आणि बारीक दिसते आणि छान दिसते आणि केस
बारीक दिसते,
ह्या हेअरकटमुळे.
आता कायमचे असेच कापा तुम्ही, खूप छान दिसते तिला केस.
हा, ज्योती गुप्ते मावशीचा पण काल कमेंट होती की ओवी खूप छान दिसते या
हा,
गोल दिसते बाळ.
कटमध्ये.
आणि लहान दिसते.
जपानी डॉल, जपानी डॉल हे नुसतं मस्त बघ, मस्ती एवढी आहे ना हिला. तो बघ तात्या बोलवतो तुला, तो बघ तात्या बोलवतो बघ, तो किती शांत बसलाय बघ तात्या.
तो बघ तात्या बोलवतो छकुली.
प्रथा प्रथा मम्मा.
छकुली पता
हे बघ, हे बघ आई, इथे बघ, चिंच सोलायचे.
हा, कुठ तिला दे.
काय कल्याणी तू, हे बरं आहे का असं?
मी त्यांना द्यायची ना ग सोलायला.
हा,
सोळायला ते बा चिंच खायला ते तर नाही खात आणि ते साळा खात बसते.
तू तोंडात का घालते मग?
ते पण ते पण असं मोठे मोठे एवढा मोठा घातलेला तोंडामध्ये, एवढा मोठा.
किती कामाची आहे बघ ना, सगळे कनेक्शन चेक करते. काय आली हा परत आली, आजीकडे आली. ए दीदी गेली. प्रथा दीदी कुठे आहे?
दीदी गेली.
दीदी गेली. प्रथा, प्रथा
प्रथा दीदी गेली बघ, दीदी गेली. दिदा,
दीदी गेली.
ए दिदा.
दीदी कुठे आहे? दीदी गेली
दादा कुठे गेला?
ही काय ही <laughs> ही काय दीदी?
गेली.
काय आहे उगाचच आपलं तुम्ही दीदी कुठे गेली करता. ही काय आहे दीदी?
तेच, ही काय?
हा
दिसत नाही.
पहिली ना रंजिता, मी लहान असताना खूप चिंच पडायची, म्हणजे आता ते काहीच नाही आहे.
हा
काहीच नाही. हो
हा
खूप म्हणजे घरोघरी चिंचेची झाडं होती ना पहिली, विक विकण्यासाठी वगैरे खूप जण पाळायचे, सगळे पाळायचे, गोळे बनवून विकायचे वगैरे.
हा
अख्खा असं ओट्यावर बायका कामाला असायच्या बसलेल्या. चिंच म्हणजे उन्हाळा आला ना की फिक्स चिंचेनी सुरुवात व्हायची,
हो, गेल्या वर्षी
चिंचेनी सुरुवात व्हायची. मग त्याच्यानंतर पापड, अजून काय करायचं आहे, हा मसाला, लोणचं, हळद, काय कुरड्या वगैरे नाही ना, कुरड्या वगैरे ते हिच्या घरी ना, कल्याणच्या घरी.
लोणचं, मसाला, हळद चालूच. मे महिना आला का नाही खारवड्या पण इकडे वाड्या नाही, मी पण आणायची, पण वाड्यावरून आणायची. आई द्यायची, आजी द्यायची तुमची.
आमच्या घरी करायची.
आणि एक स्पेशल गोष्ट बनायची, तुला अजून सांगतो, चिंचोळा.
तो तर
जेव्हा चिंचोळा सांगतो, जेव्हा पहिला पाऊस पडतो ना तेव्हा एकदम चिंचेची पानं अशी कोवळी कोवळी निघतात, बरोबर नाही?
चिंचोळा काय असतो? हा
हो हो, त्याचा चिंचोळा म्हण
त्या कोवळ्या पानांचा बनतो ना, का नॉर्मल पानांचा, कुठल्या पानांचा बनतो?
नाही, असा कोळा पाणा येतो ना, तो काढायचा, तर तो सुकवायचा न मग एकदम कडक करायचा, मग त्याचा चिंचोळा करायचा.
हां, अच्छा, हां. मग त्याचे पावडरसारखी करायची
हा
हा.
आणि जेव्हा पहिले बोंबील येतात ना तेव्हा पहिल्या बोंबलात टाकला जातो, म्हणजे म- मच्छीमध्ये खूप भारी लागतो.
हो.
आणि आमचे साहेब आलेले आहेत.
एकदा करूया आपण ट्राय.
प्रथा जा, बाबा गेले, बाबा गेले, जा लवकर
नाही,
आ
लवकर.
एकदा आपण करूया कसं
हो, करायला पाहिजे खरं म्हणजे बोंबलात किती भारी लागतो तो.
ओले बोंबील येतात ना श्रावणात.
म्हणजे चिंचेची पावडर, तू समज चिंचेच्या पानांची पावडर ती टाकली जाते मच्छीमध्ये,
हो. असं आमची वेडी समज का त्यांनी मग संडासला वगैरे लागत नाही, त्रास नाही होत.
म्हणजे त्रास होत नाही, पहिल्या मच्छीचा वगैरे त्रास होत नाही. असं गावातली सगळी गावात बनला जायचा,
हो. हां. आता हसतात सगळं काय काय सांगितलं जुनं काय काय पटत नाही ना.
ते दिवसच वेगळे होते. काय उभी
हां.
आमच्याकडे चिंच वगैरे नाही, कारण की चिंच विकतच आणायची आई.
त्यांचा आजोबा तर कारल्याचं कारली कापून ते सुकून काय त्याला बोलतात, सुकून करतात तो कारली सुकून ना मग पावसाळ्यात कांद्यात घालून तळायची, गवार सुकवायची कांद्यात घालून तळायची.
मास्टरशेफ होते ना माझे बाबा, आईला काय यायचं, आईला त्यांनी शिकवलं, बाबांनी शिकवलं.
हम्म. नाहीच यायचं, मी सांगते ना, तुमच्या बाबामुळेच मी एवढी ट्रेनिंग झालंय कामात, काहीच नव्हतं येत मला. ज्याने के शिकवले त्याचं.
ट्रेन ट्रेन
प- आणि उन्हाळ्यामध्ये माहिती आहे, उन्हाळ्यामध्ये सगळे बाहेर अंगणात खाट टाकून झोपायचे.
हो, आपली पण आहे खाट माळ्यावर.
आता हो ना, सगळं आहे.
<chuckles>
तुमच्या इथे नाही का चिंच कल्याणी?
आजी, ट्रेन नाही, ट्रेन.
नाही, चिंचेचं झाडच नाही. आ- गावामध्ये एक ते दोन झाडं असतील ते चिंचेची फक्त.
हम्म.
आम्ही ते विकतच आणायचो.
हा, विकतच.
हा, पण आमच्याकडे मसाले, पापड, लोणचं हे सगळं बनायचं.
हा, ते मे महिना आला का ते.
मसाल्याचे डबे भरलेले असायचे, हळदीचे मसाले.
जय महिष्मती, जय महिष्मती.
ए बस जराशी चिंच कातला सोलायला ये.
वाट बघ, वाट बघ, तो थांबेल.
ये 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 लवकर ये ये.
या या लवकर या.
बघ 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 तुझा बाबा पळाला तो.
ओवीला या महिन्यात किती सुट्ट्या शाळेला, बॅक टू बॅक सुट्ट्या आहेत. ईदची सुट्टी, आता राम श्रीरामनवमीची सुट्टी मिळेल तुला,
श्रीरामनवमीची मिळेल.
आता उद्याचा दिवस जाईल शाळेत, परवा सुट्टी परत शनिवार रविवार.
हो हो.
मग एक मे पासून तुला परत सुट्टी पडणार.
हम्म.
रामनवमी किती तारखेला आहे?
आत्ता बुधवारी सतरा तारखेला,
बाबू उद्या शाळा आहे.
उद्या शाळेत जायचंय.
हो मग. मग तुझं तुझा काय विचार आहे, सुट्टी आहे?
मग उद्या शाळा आहे.
जायचं.
थोडी ती थोडी
थोडी ते
<chuckles>
थोडी.
मामा तू बोलाशी.
थोडीशी.
कल्याणी सुट्टी कधीपासून आहे?
मला मे सोळा मे.
ओवी सोळा मेला सुट्टी आहे चाचीला. ओवी सोळा मेला आपण जाऊया कोकणात, सोळा मेला जाऊया.
अच्छा, सोळा मे पासून सुट्टी आहे.
जेव्हा सगळी लोक सुट्टी संपून येतील परत तेव्हा आपण जाऊया. पण फायदा होतो त्या गोष्टीचा. काय सांगू, गेल्या वर्षी गणपतीपुळ्याला गेलो ना, अख्खं रिकाम होतं.
ट्रॅफिक नाही मिळत.
हा, तुम्ही गेले ते.
आणि लॉज हॉटेल सगळीकडे मिळते जागा पटकन. एंडिंगला गेला ना मेच्या, कारण सगळी परत येतात ना,
हा
सगळे रिटर्नच्या ह्याच्यामध्ये येतात ना,
सगळी रिटर्न येतात ना, त्यावेळेला मस्त सगळं मिळते.
हा.
काय बाबू नाही सोनू?
क्राऊड कमी होतो. ए बेटा नको. ए
हाय फॅमिली, गुदी गुदी फॅमिली, गुदी गुदी गुदी.
तिला काय कमी मस्ती आहे बघ ना, तिची ती याच्यातच
ही एका जागेवर उठत नाही, ही एका जागी बसत नाही.
बसत नाही.
हा फ- दोघींमध्ये फरक आहे,
दोघींचा फरक एवढा आहे.
बाकी सगळं सेम आहे.
हा.
बाकी सगळं सेम सेम. होय, तसे तुझ्यासारखे केस कापायचे तिचे बॉबकट
हो, तिचा पण बॉबकट ठेवायचा.
मी आता हा लास्ट होता तर मी केस मोठी करणार.
आता मोठे.
नाही नाही, मोठी नाही.
नाही, मला रपांजल एवढी मोठी.
अरे पाचवी पासून, पाचवी पासून
अरे तुझ्या, थांब, तुझ्या ताई, मावशा, दिदी सगळ्यांना असे केस आवडलेत.
हा, मला नाही आवडलं.
तुला नाही आवडले?
मला रपांजल पाहिजे थोडेसे.
थोडेसे थोडेसे आवडले असतील थोडेसे. डोरा
मला ना पूर्ण बिल्डिंग एवढे मोठे केस मी करणार रपांजल एवढे.
बिल्डिंग.
बिल्डिंग एवढे मोठे रपांजल सारखे. वा वा वा. आज जेवणाचा प्रोग्राम काय घरामध्ये?
मी खाली आले ती वरती गेलेलीच नाही.
कल्याणी सांगा,
वालाची भाजी,
वालाची भाजी आणि चवळीची
वालाची सांग रंजिता.
डाळ भात, चवळी.
भाजी.
वालाची भाजी आणि चवळीची भाजी.
हम्म.
चवळीची तुला असेल
हा.
सत्य.
सत्य.
वालाची भाजी पथाला ना ओवीला. हा.
काय झालं? यायचं आहे, यायचं आहे.
ए मस्तीखोर.
हा, हात खराब आहेत बाळा माझे.
नाही, मी बंद केलं इथून रस्ता, मी रस्ता बंद केलाय ना. नाही,
कोण कोण बाबा? बाबा काय सांगतात? हो, बाबा नाव सांग ना मग.
तिला तिकडे जायचंय.
बाहेर नाही जायचं, बाहेर ऊन आहे सोनू, सोनू ऊन आहे बाहेर.
हा, तिकडे जायचंय तिला.
बाहेर ऊन आहे बाबू, जा.
ठीक आहे ठीक आहे, घे जा जा जा, बाजूला केलं, जा जा रे माझा बाबू तो, जा जा, बाय टाटा, जा जा जा
अजून माग, अजून मागे सरकवायला लागेल. अजून सरकव, नाही येईल परत.
ते काय फोनवरती बोलत चालली का अशी अशी करत?
जा.
हा, चला.
पुढे नको जायला पाहिजे.
नाही नाही, पुढे नाही जाणार.
तेवढंच जाईल ते.
या प्रथा या, या माझ्या बाबू तो, या या माझ्या बाबू, या लवकर या,
ये ये, ऊन आहे, ये.
मग खाऊ तुमचं.
लवकर. आली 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 प्रथा, आली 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 आली.
हो, थोडीशी चिंच खा ना.
धीरे धीरे रिएक्शन दे ना बघू.
मला खायचंय पण मम्मा देत
बघायला पण बघायला पण खुशी नाही
ते तिला माहितीये.
नाही नाही, थोडस टाक, चेहरा पण तिच्या.
मिळत.
मला खायचंय पण मम्मा मला देतच नाही.
थोडीशी थोडीशी नाही,
नाही,
बघायला पण खुशी नाही मिळत.
तोंडात काय होणार ते? थोडीशी थोडीशी.
तर खोकला आला तर
एवढीशी खाल्ली,
एवढीशी थोडीशी खाऊन बघ, थोडीशी.
थोडीशी खाऊन बघ.
थोडीशीच खाल्ली पण मला
थांब थांब, मी तुला दाखवते कोणती खायची ती.
आपल्या पडघ्यामध्ये ना एक गोड चिंच पण आहे ओवी,
हे घे.
हा,
त्याची चिंच एकदम गोड आहे. तुला मी घेऊन जाईन ना गावात गेलो का.
ए तोडली ती, तोडली ही ना परिणीतीची ना, तोडली तोडली.
तोडली? अरे बाप, हा
कधी? प्रतीकच्या लग्नाच्या वेळेसच.
ते नाही खायचा. हा बघ, गुदी गुदी.
ते कुठे खाते?
मस्त आहे ना पाळणा.
मस्त आहे, मस्त पाच मस्त झोपते पण त्याच्यामध्ये.
अरे हा तर एक नंबर झाले का नाही पाळणार.
झोपते ह्याच्यात.
हा, पण एक माग टेकून नाही बसायचं असं पुढे.
वा.
अशीच झोप काढायची.
आ
नाही नाही, ऐक ऐक, ते काय होतं माहितीये काय तुला? त्याच्यासाठी काय करायचं, मागे ना तिच्या उशीच्या जवळ ना एखादा कपडा असा फोल्ड करून गोधडी वगैरे ठेव मागे मागे, कारण की ते असे झोपतात ना तर बॅक साईडला वरती येतं.
हा, मागे नाही, पण झोपली नाही तर पण बसली तरी पण ती अशी बसते असं मागे टेकत नाही असं.
अशी टेकवतच नाही,
नाही ते ठेव ना त्याच्या मागे
टेकवतच नाही तर.
ओवीचे ओवीचे व्हिडिओ असतील लहानपणीचे, ओवी मस्त टेकून बसायची.
सपोर्ट ठेव भरपूर त्याला, मग सपोर्ट ठेवायची. नाही का, ती खूप मोठी होईल का कल्याणी? अरे ते खूप मोठी आहे कल्याणी.
<laughs> असू दे, राहिलं तरी नाही टेकणार,
असं करत ते
तरी नाही टेकणार ते.
फुल कार्टून आहे पण. ए कार्टून
बघतोय काय ठेवलंय मागे.
ओवी तर त्याच्यातच बघत बघत बाहेर झोप बघत झोपून जायची.
कार्टून
पकड पकड पकड.
<laughs> कशी राहते ते प्रथा. <laughs>
त्याला झोप झोप आली असेल.
आणि मग ना दुसऱ्याच मिनिटाला ती शांत पण होते. हा,
आंघोळ पण झाली हिची.
नाही नाही, बुम बुम गाडी झुक झुक.
आई, चिंचेचा तुला माहिती आहे सगळ्यात मोठा बिझनेस काय आहे?
हो. काय?
ती गोडी चिंच जी पहिली मिळायची शाळेच्या बाहेर बघ, हा खूप विकली जाते.
हा हा,
चला सुरू करूया आपण.
<laughs>
ते गो ते गोड्याच ते आणतात ना का चॉकलेट बनवून, तीच ना?
हा,
तुम्ही कधी कधी आणते बघ खायला.
आपलं घरच्यासाठीच पुरत नाही चिंच, ती काय करणार, राहू दे, जे आहे ते चांगलं आहे, एवढीच आहे.
तेच तर. यंदा तर चिंचच नाही एवढीच आहे का दिसते याच्यात काय?
काही सोडणार नाही,
काय आई एवढी वाया करताय तुम्ही?
अरे जरा एखादी गेली असेल.
काही सोडणार नाही का?
तर काय
बाबूला झोप आली काय?
हा, जांभळा येते.
झोपू झोपू दे तिला.
मंडळी, कल्याणीचा बड्डे आहे सतरा तारखेला, तर अठरा एप्रिलला रोहन्स ब्लॉगवर तुम्हाला बड्डे घरचा बघायला मिळेल आणि गुरुवारी, बरोबर.
हो.
आणि शुक्रवार शनिवार एकोणीस वीस तारखेला क्रेझी फूडी रंजितावर तुम्हाला पार्टी पाहायला मिळेल आमची.
पार्टी पाहायला मिळणार स्पेशल.
आणि ती आम्ही कुठे करणार आहोत? बाहेर, पालघरमध्ये नाही, मुंबईमध्ये नाही, बाहेर.
बाय
ते तेव्हा तर कळेल तुम्हाला पुढच्या शुक्रवार शनिवारी.
बाय.
बघायला विसरू नका कल्याणीच्या बड्डेचं सेलिब्रेशन.
हो.
प्रथाला नाही जायचं पण प्रथा असेल तर नाही.
कल्याणी पण गिफ्ट काय पाहिजे ते तर सांग.
कल्याणी प्रथा असेल तर नाही, कॅन्सल.
प्रथा घरीच ठेवूया आपण घर सांभाळायला.
प्रथा घरी ठेवून जायचं, तिथे सगळ्यात पहिली गाडीत बस बाबू बसेल.
अच्छा अच्छा अच्छा
आजा
आजा आजा आजा आजा.
अच्छा.
आजा आजा, बोलो सगळ्यांना.
कशी बाबू नाचते?
बाबू तुझा दिदा कुठे गेला?
नाचून दाखव.
ए पुरी दीदी, दीदी कुठे आहे दीदी?
कल्याणी बड्डे गिफ्ट का पाहिजे?
Birthday gift,
एवढा वेळा विचारलं तिला तर ती बर्थडे गिफ्ट बोलते का?
birthday gift.
मागच्या वेळेस काय?
अॅनिव्हर्सरीचं काय घेतलं तुम्ही?
अॅनिव्हर्सरीचे कपडे घेतले,
अच्छा
पाच पाच हजाराचे कपडे घेतल्यात.
कपडे घेतले पाच पाच हजार वाटून घेतले आणि हा
एक तर विरारला गेलेला, तो मग आला.
अच्छा, पाच. ए बाबू इथे प्रतीक इकडे ना, म्हणजे काय?
आधी बोईसरला गेले होते, बोईसरला नाही आवडले, मग पालघरमध्येच घेतले.
हा
मी माझे फक्त पालघरला घेतले, त्यांना इकडे नाही कुठेच आवडले, मग ते विरारला गेले होते.
ओ
रात्री एक वाजता आले.
ते तू सुनीला कसं आणलेलं असे खिचे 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 ते, हा ते घ्यायला तिकडे गेलेला तो विरारला.
हा हा, कार्गो कार्गो.
चला,
त्याला सांगितलं इथे हाय चांगली घे, तर नाही घेतली.
म्हणजे अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट घेतलं तुम्ही, चला
हा.
हो घेतलं.
चांगली गोष्ट आहे. मग आता बड्डेला काय?
मागच्या बर्थडेला चकुली पोटात होती ना ग, त्या ते फ्रॉक घेतलेले होते बाबा, माहितीये ना, कपडे घेतलेले एवढे
हो तेव्हा आपण गेलेलो कपडे कप, हो कपडे तर घेतलेले.
मग यावर्षी परत घे ना कपडे, तिला आवडतील ते कपडे घे.
चांगले. आता पोटाच्या बाहेर आली.
रोज पण नवीन घाल, मग सगळे बघणारे पण सांगतात कल्याणीकडे कपडे नाही का, तेच तेच घालते, नवीन रोज घाल.
काय नसतं आता माझ्याकडे काय कपडे कमी आहेत का?
आता मी
आई ते कपाट लावून लावून कंटाळतात, पण एखादा ड्रेस आवडला त्या त्याच्यामध्ये कम्फर्टेबल आपल्याला वाटलं की आपण तोच घालतो. काय नवीन कपडे काय घरात घालून फिरणार का?
पण तसं पण पण तसं पण मी बाहेर कुठे जाते?
प्रतीक, ए प्रतीक,
तेच तर.
बोला.
किती किती कपडे घेतले अॅनिव्हर्सरीचे?
तीन टी शर्ट घेतले, एक शॉर्ट कुर्ता घेतला आणि तीन कार्गो घेतले बस.
हा हा वा, चालेल.
बस बस तरी बस मला.
सेम पैसे वाटले ना दोघांनी?
हो हो एक कुठल्या तरी एका बर्थडेला तुम्ही बघा किती सतरा का अठरा ड्रेस घेऊन दिले होते,
हा
हो हो
पॅन्ट शर्ट आणि काहीतरी, ते अजून पण आहेत.
हा हा, नुसता ठेवेल म्हणला
हा स्वतःलाच घेऊन त्यांनाच घेऊन गेले होते ना तुम्ही, चॉईस तर त्यांनीच केलं.
पन्नासच्या वरती तर ड्रेस असतील ना ग त्याचे?
हो पन्नास
असतील नसतील नसतील
पन्नासच्या वरती जास्त.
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 चला तर मंडळी, आजच्यासाठी बस इतकंच. थोडंसं फॅमिली सोबत गप्पा टप्पा झाला खूप दिवसानंतर, बरोबर.
हो हो.
हो.
भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता. हिच्या बहिणीचा म्हणजे कृतिकाचा बड्डे होता सबरीचा, तर सबरीच्या बड्डेचं सेलिब्रेशन छोटंसं केलेलं आहे मी.
ठाण्यामध्ये, कारण तिला बोईसरला येणं शक्य नाही आहे, ती अंबरनाथला राहते.
तुला
मग ठाण्याला आम्ही जाऊन छोटंसं केलं, जास्त नाही, तिच्या आवडीचं जे असेल ते तुम्हाला बघायला मिळेल उद्या सकाळी नऊ
आवड.
नऊ वाजता.
वाजता. त्यानंतर जे काय होईल ते चार वाजता बघूया. आणि थायलंडसाठी दोन ट्रिप शिल्लक, दोन सीट शिल्लक आहेत.
हो,
पटापट फोन करा nine one seven zero seven zero three nine seven झिरोवर आणि सीट बुक करा आणि रंजितासोबत धमाल करा थायलंडला, बरोबर?
बुक your seat नाव.
आणि केवढं निघाले ग?
हे बघा किती टाकल्या मी एक्स्ट्रा.
टाकल्या.
मग
चला उद्या भेटूया सकाळी नऊ वाजता.
हा चला,
आणि साहेब आमचे नाराज असतात नेहमी, साहेब खुश राहायचं, माणसाने खुश राहायला पाहिजे.
मी खुश आहे मी.
तोंडात टाकलं बघा.
काय टाकलं तोंडात?
आणि जे आज ईद सेलिब्रेट करतात त्या सगळ्यांना ईद मुबारक. भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता. Till then.
Bye bye.